टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
Hi friends, good morning. आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो गणेश घाटला. पाऊस किती पडला आणि त्याच्यामुळे पाणी किती साठलंय ते बघण्यासाठी. त्यानंतर आम्ही गेलो होतो शिवाजी चौकमध्ये भाजी मार्केटमध्ये भाजीपाला आणायला. निकेत घरीच होता म्हणून म्हणलं चला भाजीपाला आणायला जाऊया. घरी आज बनवलं होतं दुपारी जेवणासाठी मेंदू वडे, त्याच्या सांबारची तयारी करत होते. जेवून वगैरे आम्ही मस्त झोपून गेलो. त्यानंतर संध्याकाळी चहा घेतला. मस्त पाऊस आणि चहा भारी वाटतं. त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये मी केली होती भेंडीची भाजी आणि भाकरी. इथे मी भाकरी करून घेत आहे. इथे भाकरी वगैरे बनवून झाल्या, मग आम्ही जेवून घेतलं. त्यानंतर थोडासा अर्णवचा अभ्यास घेतला. अभ्यास वगैरे घेऊन मी सकाळी जो मार्केटमधून भाजीपाला आणला तो सगळा.